नमस्कार, Vaishnavi's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने ज्वारीच्या कण्या लावून अंबाडीची भाजी बनवणार आहोत. ही बहुगुणकारी असलेली अंबाडीची भाजी आज आपण खास विदर्भीय पद्धतीने बनवूया. तर मी इथे अंबाडीची भाजी घेतलेली आहे. देठाकडचा भाग काढून घेऊन फक्त पानेच आपल्याला घ्यायची आहे. ही भाजी निवडून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता गॅसवरती एक मोठं भांडं ठेवायचं आहे, ज्यामध्ये आपण ही भाजी उकळून घेणार आहोत. तर यात आपण भाजी उकळायला ठेवूया. थोडं पाणी मी यात टाकते आहे. पाणी टाकून झालं की यात ही भाजी टाकायची. झाकून देऊन 10 ते 12 मिनिटं भाजी आपण शिजवून घेऊ. भाजी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता, पण शक्यतो ही भाजी बनवण्यासाठी ॲल्युमिनियमची भांडी वापरू नका, कारण ही भाजी चवीला खूप आंबट असते. याच्या आंबटपणामुळे ॲल्युमिनियमसोबत याची रिॲक्शन होते. भाजी उकळायला ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी स्वच्छ निवडून घ्यायची. आता या ज्वारीच्या कण्या आपल्याला तयार करायच्या आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सर अगदी चालू बंद करत जाडसर आपल्याला ही ज्वारी वाटून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचं, ज्वारीचं पीठ नको व्हायला. तर आता वाटून घेतलेली ज्वारी चाळून घ्यायची आहे. यातील पीठ चाळून कण्या वेगळ्या करायच्या. बघा, पीठ असं चाळून घेतलं आणि अशा जाडसर कण्या बाजूला झाल्या आहे. या कण्या आपल्याला भाजीसाठी वापरायच्या आहे. चाळून घेतलेलं पीठ भाकरी करण्यासाठी वापरा. भाजीला लावण्यासाठी कण्या आपल्या तयार आहे. आता एक वाटण तयार करून घेऊया. मिक्सर जारमध्ये 2 ते 3 आल्याचे तुकडे टाकूया. 7 ते 8 हिरवी मिरची टाकायची. 10 ते 12 लसूण पाकळ्या टाकूया. तसेच 1 चमचा जिरं टाकायचं. आता सगळं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. बघा, असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. साधारण 10 ते 12 मिनिटे इथे झालेली आहे. झाकण काढूया. भाजी मस्त खळखळून उकळून घेतलेली आहे. गॅस बंद करायचा. बघा, भाजी व्यवस्थित शिजल्या गेली आहे. आता सगळी भाजी आपण बाहेर काढून घेऊया. त्यासाठी चाळण घेतलेली आहे. चाळणीच्या खाली एखादं भांडं ठेवायचं. भाजीतील सगळं पाणी आपण निथळून घेऊया. ही भाजी चवीला खूप आंबट असते, त्यामुळे अशा प्रकारे भाजी उकळून पाणी बाजूला काढून ठेवायचं. भाजीला चमचाने असं दाब देऊन सगळं पाणी निथळून घ्या.
सगळं पाणी मी इथे निथळून घेतलेलं आहे. आता हे पाणी फेकून न देता या पाण्याने तुम्ही तांबे, ॲल्युमिनियमची भांडी धुवून घ्या. जास्त मेहनत न घेता अगदी चकचकीत भांडी स्वच्छ होते. हातसुद्धा लावण्याची गरज नाही. फक्त पाण्यात तांबे, ॲल्युमिनियमची भांडी थोडा वेळ बुडवून ठेवा, नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. भांडी छान चकचकीत होते. आता ही भाजी आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी भाजी घालून भाजी वाटून घ्या. बघा, असं एकसारखं वाटून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेते. सगळी भाजी आपण अशीच वाटून घेऊ. सगळी भाजी वाटून घेतलेली आहे. आता भाजीला फोडणी देऊया. तर कढईमध्ये 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यात अर्धा चमचा जिरे टाकूया, तसेच पाव चमचा मोहरी टाकायची. जिरे मोहरी फुटायला लागली की एक कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. कांदा तेलात परतवून घ्या. कांदा तेलात मऊ होतपर्यंत परतवून घ्यायचा आहे. अर्धा मिनिट कांदा तेलात छान परतवून घेतला. आता यामध्ये तयार केलेलं वाटण टाकूया. कच्चेपणा जाईपर्यंत वाटण आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. 1 चमचा धने पावडर टाकलेली आहे, तसेच पाव चमचा हळद टाकूया. मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये वाटून घेतलेली भाजी टाकायची. सगळी भाजी मी इथे टाकलेली आहे. भाजी मसाल्यांमध्ये 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायची आहे. भाजी अशी तेलात परतवून घेतल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. 2 मिनिटं आपण तेलात भाजी शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी टाकूया. आता गॅस मोठा करायचा आहे. तर साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी मी इथे टाकते आहे. इथे तुम्ही भाजी उकळून घेतलेलं पाणीसुद्धा वापरू शकता. पाणी टाकून सगळं एक सारखं होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे.
आता या स्टेजला आपल्याला ज्वारीच्या कण्या टाकायच्या आहे. भाजीमध्ये कण्या टाकताना एका हाताने कण्या टाकायच्या आहे आणि दुसऱ्या हाताने चमचाने फिरवून घेत राहायचं आहे, नाहीतर कण्या टाकताच त्याच्या गुठळ्या होतील. एकाच वेळी सगळ्या कण्या टाकू नका, थोड्या थोड्या कण्या भाजीमध्ये टाकायच्या आहे. सतत चमचाने मिक्स करत राहा. बाकी राहिलेल्या सगळ्या कण्या मी इथे टाकून घेते. कण्या व्यवस्थित भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. तर इथे आपण सगळं व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे, कुठेही गुठळ्या राहिलेल्या नाही. गॅसची फ्लेम मीडियम करायची. आता झाकून देऊन 10 ते 15 मिनिटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत, जेणेकरून ज्वारीच्या कण्या जे आहे ते व्यवस्थित शिजल्या गेल्या पाहिजेत. तर शिजवून घेताना अधूनमधून चमचाने अगदी तळापासून फिरवून घेत राहा, यामुळे भाजी तळाशी लागणार नाही. भाजी शिजवून घेताना त्यातील पाणी आटल्या जाते, त्यामुळे गरजेनुसार पाणी टाकत भाजी शिजवून घ्यायची आहे. पण लक्षात ठेवा, अधूनमधून तळापासून आपल्याला चमचाने फिरवून घेत राहायचं आहे. भाजी शिजवून घेताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजीचे थेंब इकडे तिकडे शेगडीवर अंगावर उडण्याची भीती असते, त्यामुळे भाजी झाकूनच शिजवून घ्यायची आहे. साधारण 10 ते 12 मिनिटांनंतर बघा भाजी मस्त शिजल्या गेलेली आहे. ज्वारीच्या कण्यासुद्धा व्यवस्थित शिजलेल्या आहे. गॅस बंद करायचा. गरमागरम भाजी चपाती, भाकरी, भाताबरोबर सर्व करा. खरंच सांगते, पंचपक्वान सुद्धा फिके पडतील अशी भन्नाट चवीची ही भाजी आहे. रोजच्यापेक्षा 2 भाकरी जास्तच जेवाल अशी ही साधी सोपी अंबाडीची भाजी तुम्ही नक्कीच करा. तर रेसिपी कशी वाटली, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान अशा रेसिपीकरिता Vaishnavi's Recipeला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.